नमस्कार, मी गणेश जाधव. सध्या लोकसभा निवडणुका सुरू आहे आणि आपण छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीचा आढावा घेतोय. काय जनतेच्या प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर लोकसभामध्ये आणि जय भवानी नगर या परिसरामध्ये आहेत. आपल्यासोबत काही तरुण आहे. काय वाटतं तुला सध्या निवडणुकीसंदर्भात?
काय सर, भाव भेटत नाही, काही नाही, मालाला काही नाही. सध्याची परिस्थिती बहुत लय कठीण आहे. पाण्याची टंचाई आहे. 10 दिवसाला आम्हाला पाणी येतं.
कोण निवडून येऊ शकतं? कोण उमेदवार येऊ शकतो?
सध्या तर चंद्रकांत खैरेच पाहिजे आम्हाला.
काकू, सध्या लोकसभा निवडणुका सुरू आहे, काय वाटतं कोण उमेदवार निवडून येऊ शकतो?
हे खैरे ते.
कोण निवडून येईल का सध्या लोकसभेमध्ये? काय वाटतं तुम्हाला, खैरे की भुमरे?
भुमरे.
काय वाटतं मावशी, कोण निवडून येऊ शकतं?
खैरे.
ओके. सध्या निवडणुका सुरू आहेत लोकसभेच्या, काय वाटतं कुठला उमेदवार निवडून येऊ शकतो?
भैया लय महाग आहे. आम्ही जर मतदान दिलं आम्हाला भाजीपाला नाही खायला, जर मतदान देऊन काय करा, भाजीपाला स्वस्त करायला पाहिजे ना त्यांनी.
कोण उमेदवार निवडून येऊ शकतो, खैरे की भुमरे?
आता कोणाला सांगावं?
काय वाटतं तुम्हाला, जो निवडून येईल त्यानंतर या गोष्टी कमी होतील?
भुमरे साहेब.
तर त्यांचं काम चांगलं आहे, नवीन उमेदवार आहे आणि त्यांचे सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. आताचे जे नवीन आपले जुने आहे ते काही कामं करत नाही, म्हणून त्याच्याकरता जे नवीन आलेले आहेत का ते सध्या आपल्याला 5 वर्ष त्याला पण थोडाफार चान्स द्यावा, ही सगळ्याची विनंती आहे.
सध्या निवडणुका सुरू आहे, काय वाटतं कोण उमेदवार निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकतो? खैरे साहेब, भुमरे साहेब?
निवडून कोणी काही येईना, पण गरिबाचे कामं करा. आमचे राशन कार्ड बंद पडे, राशन भेटत नाही आम्हाला आणि एकदम गरीब आहे आम्ही. म्हणजे हे आले तरी चालते मोदी सरकार, पण आमचे कामं व्हायला पाहिजे.
कोण येईल, खैरे साहेब की भुमरे?
खैरे साहेब बी आले तर काय चांगलेच आहे आणि हे आले चांगलंच आहे, पण आमचे राशन ते चालू केले तर लय भारी होईल.
सध्या निवडणुका सुरू आहेत लोकसभेच्या, काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येऊ शकतं, भुमरे, खैरे, जलील?
त्यांच्यामधून तर आता कोणाच सांगू तरी.
तुला काय वाटतं?
मला काही नाही वाटत, ज्यांनी योग्य प्रकारे कामं केलेले ते निवडून यायला पाहिजे. आता खैरे साहेब होते पाठीमागं, ते किती 10-15 वर्ष काही होते, त्यांनी बऱ्यापैकी काम केले असेल तर ते निवडून येणार. ज्यांनी चांगलं काम केलेलं असेल ते निवडून येणार. ज्याचं काम करतो चांगलं आहे ते निवडून यायला पाहिजे.
तुला काय वाटतं, आता सध्या लोकसभा आहे, कुठला उमेदवार सध्या पुढे आहेत?
चर्चेत तर सगळेच, आता भुमरे साहेबाचा पण प्रचार चौकट चालू आहे, खैरे साहेबाचा पण प्रचार चौकट चालू आहे, फक्त जलील साहेबाचा एवढा प्रचार चालू नाही.
एक बाजारपेठ म्हणून तुझी काय अपेक्षा आहे उमेदवाराकडनं?
बघू आता एवढं.
योग्य मालाला योग्य भाव काय?
हा, योग्य मालाला भाव यायला पाहिजे फक्त, तेवढं आहे बस आता.
सध्या निवडणुका सुरू आहे, काय वाटतं तुम्हाला कोण उमेदवार निवडून येऊ शकतो?
खैरे.
जो उमेदवार निवडून येईल त्याच्याकडनं एक महिला म्हणून तुमची काय अपेक्षा आहे?
भाजीपाल्याचा जो भाव आहे तो कमी व्हायला पाहिजे आणि गॅसचं जे आहे तर ते रेट कमी करायला पाहिजे.
काय वाटतं, सध्या निवडणुका सुरू आहे लोकसभेच्या, कोण उमेदवार निवडून येऊ शकतो?
आता कोण उमेदवार येऊ शकतो निवडून ते तर नाही सांगतात, पण इथच्या विकासाच्या समस्या आहे. कारण इथं टॉयलेट बाथरूम नाही आहे, पोलीस स्टेशन नाही आहे. स्टेशनवर चोऱ्यागिऱ्या होतात तिकडे जास्त. स्टेशनवर पोलीस स्टेशन पाहिजे, टॉयलेट बाथरूम पाहिजे. आणि इकडे बऱ्याच समस्या आहे की पार्किंगच्या पण समस्या आहे, कोणी कुठे गाड्या उभ्या करतात, पार्किंगच्या समस्या आहे, पार्किंगवर कोणी लक्ष देत नाही. हा विकास व्हायला पाहिजे. कोणतरी नवीन माणूस आला तर त्यांनी, नवीन खासदार जर आला तर त्यांनी इकडे लक्ष द्यायला पाहिजे.
सगळ्याच उमेदवारांचा प्रचार सध्या जोरदार सुरू आहे. एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येऊ शकतं?
आता निवडण्याचं तर चंद्रकांत खैरे पण येऊ शकते आणि तिकडे वंचित आघाडी पण येऊ शकते. दोन्हीमध्ये टक्कर आहे.
मतदार म्हणून तुम्ही कोणाकडे बघता?
आम्ही तर आता खैरेकडंच मतदान करणार.
आपण महिलांच्या आणि काही मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अगदी तापमानाप्रमाणेच राजकारणाचं देखील तापमान आपल्याला परिसरामध्ये बघायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोबत गणेश जाधव, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.